बल्लाळवाडीच्या खिंडीमध्ये येऊन आता पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकताय, हा कातळ आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे शिवनेरी किल्ला सुद्धा तुम्हाला दिसतोय. ही जी बल्लाळवाडीची जी खिंड आहे ही कोरण्यामागचं कारण म्हणजेच कल्याण ते पैठण हा प्राचीन व्यापारी मार्ग. 2000 वर्षांपूर्वीचा मार्गावरती आपण सध्या उभे आहोत आणि त्याचा पुरावा मी तुम्हाला दाखवतोय. या माझ्यासोबत. समोर आपल्याला शिवनेरी दिसतोय, त्याचप्रमाणे इकडे लेण्याद्रीचा डोंगर दिसतोय, त्याच्या बाजूला सुलेमानचा लेणी समूह आहे. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, जुन्नर मधून जाणारा हा प्राचीन व्यापारी मार्ग हा लेण्यांच्या जवळून जात होता. तर आपल्याला हा मानमोडीचा सुद्धा डोंगर, याच्यावरती आपल्याला अंबा अंबिका, भीमाशंकर, भूतलेणी, त्याचप्रमाणे शिवनेरी किल्ल्यावरती अनेक लेण्या पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तुळजा लेणीचा डोंगर या ठिकाणाहून दिसतोय. त्याचा पुरावा आपल्या समोर मी तुम्हाला दाखवतोय, त्या म्हणजे या खडकात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या या व्यापारी मार्गाच्या बाजूलाच तुम्ही पाहू शकताय. या ठिकाणी एक पायरी आहे. त्याचप्रमाणे हा पूर्णच्या पूर्ण हा जो परिसर आहे हा गाळाने भरलेला आहे, मातीने भरलेला आहे. म्हणजे ही टाकी त्याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये ही पूर्णच्या पूर्ण टाकी व्यवस्थित असेल, जी आता बुजलेली आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला खांब पण दिसत आहे, तुम्ही पाहू शकता हे खांब दिसत आहेत. त्याचप्रमाणे टाकीमध्ये आपल्याला पाणी सुद्धा पाहायला मिळतंय. टाकी तशी गाडलेली आहे, परंतु प्राचीन व्यापारी मार्गाचा, सातवाहनकालीन व्यापारी मार्गाचा हा पुरावा आपल्याला या बल्लाळवाडी या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही ही टाकी कशा प्रकारे आहे ते. टाक्या आपल्याला ज्या दिसत आहेत तर ह्या जागोजागी कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्या नाणेघाटामध्ये आपण सगळीकडे या कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या पाहतोच, पण त्यानंतर लगेचच्या लगेच आपल्याला या बल्लाळवाडी म्हणजे जुन्नर गावाच्या जवळ सुद्धा या कातळातील पाण्याच्या टाक्या दिसल्या. त्याचप्रमाणे बल्लाळवाडीच्या थोडं पुढे गेलं तरी आपल्याला त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या दिसलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खामुंडी गाव आपल्या सर्वांना माहिती जे आपल्या पिंपळवंडी गावाच्या जवळ आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा याच प्रकारची पाण्याची टाकी त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि ब्राह्मणवाडा गावाला म्हणजे ओतूरपासून थोडं पुढे गेलं की त्या ठिकाणी सुद्धा चढ चढून गेल्यानंतर एका ठिकाणी कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर हा कोणता मार्ग आहे, तर तो हा सातवाहनकालीन व्यापारी मार्ग आहे हे सिद्ध होतंय.